नमस्कार मित्रांनो, तर बघा अशा प्रकारे आपल्याला एक वाफेचं मशीन आहे, तर ते आपल्याला रिपेअर करायचं आहे. तर रिपेअर करायचं म्हणजे बघा, तर आतमधला जो गिअर आहे तो गिअर काम करत नाही आहे. म्हणजे तर बघा ही मशीन आहे, तर याचा व्होल्टेज दिलेला आहे 230 व्होल्ट 160. तर अशा प्रकारे त्याची जी हवा आहे म्हणजे वाफ जे येण्याची जी जागा आहे त्याच्यातून वाफ येत नाही आहे बाहेर. तर बघा याचं नक्की रिझन काय आहे तर आपल्याला खोलल्यावरती कळेल. तर बघा अशा प्रकारे आपण चालू करून बघितली, बघा तुमच्या लक्षात येईल तो पिस्टनचा जो प्रकार आहे म्हणजे जो गिअरचा प्रकार आहे तो प्रॉपर फिरत नाही आहे. म्हणजे समोरचा पंखा म्हणजे मोटर चालती आहे पण पिस्टन जो आहे तो म्हणजे तो चालत नाही आहे, त्याच्यामुळे एअर बाहेर येणार नाही आहे हवा. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण चार स्क्रू जे आपण आहे ते खोलून घेऊया. बघा जी साईडने जी नट आहे ती खोलल्यावरती नेमकं रिझन कळेल आपल्याला नक्की काय विषय येतो. तर अशा प्रकारे आपण काय करूया, नट खोलून घेऊया. बघा हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, तसं लक्षात येणार नाही तुमच्या पण. तर बघा अशा प्रकारे आपण नट खोलून घेतली आहे. तसंच उपरचं जे वरचं झाकण आहे ते आपण वर करून काढून घेऊया. बघा तर एक साईडला मोटार, एक साईडला दुसऱ्या साईडला पिस्टन जे आहे तर ते प्रॉपर जे काम करत नाही आहे. तर फॅन म्हणजे एक मोटार आहे, तर मोटारचं वर्क करतं आहे म्हणजे काम करतं आहे ते, पण जे पिस्टन जे आहे पाठीमागला जो गिअर आहे तो काम करत नाही आहे त्याचा. तर बघा अशा प्रकारे आपण मेन सप्लाय देऊया, पॉवर सप्लाय. पॉवर सप्लाय दिल्यानंतर ना फक्त मोटर वर्क करते, जे एअर येण्याचे जे म्हणजे आहे ते बाहेर येत नाही आहे, म्हणजे गिअरचं काम करत नाही आहे ते. बघा फक्त मोटर काम करते. बघा परत एकदा सप्लाय देऊन चेक करू आपण. बघा कंप्रेसर आहे ते अशा प्रकारे पूर्णपणे वर्क करत नाही आपल्याला, पण ज्यावेळेस रिपेअर करेल त्यावेळेस प्रॉपर वर्क केले जाईल. बघा सप्लाय दिल्यावरती म्हणजे ते अडकतंय. बघा पिस्टन जे आहे ते सप्लाय पास करतं पुढं कॉम्प्रेसरमधून.
तर बघा, अशा प्रकारे आपण डायरेक्ट सप्लाय देऊ. परत एकदा सप्लाय देऊन चेक करा की गिअर काम करते की नाही करत. बघा, ओके, अशा प्रकारे आपलं पिस्टन जे जे आहे ते आता ओके झालेलं आहे. तर अशा प्रकारे जे म्हणजे वाफेची जे बाहेर येण्याची जागा आहे तिथून एअर बाहेर येणार. बघा, आता पूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल. अशा प्रकारे तो जो मोटरचे गिअरचं काम आहे ते प्रॉपर झालेलं आहे. बघा, आपण ऑन केल्यावरती दोन्ही काम करत आहे. एअर येण्याची हवा बाहेर पास होणार, कॉम्प्रेसरमधून जे आहे एअर येण्याची जी हवा आहे ते पास होते त्याच्यामधून. बघा, एकदा परत एकदा सप्लाय देऊया त्याच्यातून. बघा, ओके, बघा अशा प्रकारे मशीन चालू झालेली आहे, व्हायब्रेट होती मशीन. बघा, तर ठीक आहे, अशा रीतीने मोटर आपली जे वाफेचं मशीन आहे रिपेअर झालेलं आहे. तर आपण ते परत जसं आपण चारही नटं खोलली होती तसे आपण ते लावून घेऊया. एकदा फिटिंग केल्यावरती आपण परत एकदा चेक करूया प्रॉपरली. बघा, अशा प्रकारे आपण स्क्रू पूर्णपणे टाईट करून घेऊया. थोडे टाईट पॅक केलं पाहिजे, कारण स्क्रू लूज राहिले नाही पाहिजे. बघा, तर अशा प्रकारे आपली नट जी आहे ती पूर्णपणे बसवून घेतलेली आहे आपण. बघा, आता जी वाफेचं जे मशीन आहे आपण सप्लाय दिलेला आहे ऑलरेडी. तर त्यानंतर ना तुम्हाला चेक करून दाखवतो जी हवा एअर पास होती की नाही येत. बघा, कागदाच्या साह्याने आपण एअरची जागा जी आहे ते पास करून दाखवतोय आपण. बघा, अशा प्रकारे जी एअर आहे तो हवेचे जे वाफेचे जे प्रमाण असतं बाहेर येण्याचं ते येत आहे. म्हणजे अशा प्रकारे आपलं म्हणजे वाफेचं मशीन आहे तर रिपेअर झालेलं आहे. तर बघा, एक मिनटाचं काम आहे फक्त रिपेअर करण्याचं.